कशाची तयारी करते?
अंड्याच्या भाजीची, अंडा करी.
काय काय घेतलं?
मी घेतलं इथं लसूण, एक भाजलेला कांदा आणि अद्रक. हे गडबडीत मग अशी काढायचं म्हणून हे मिक्स झाले, मिक्सरमध्ये टाकलेलं परत काढलं आहे दाखवायला.
हां.
खोबरं घेतलं आहे, खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत, लसूण घेतला आहे सोलून, अद्रक घेतलं आहे, कांदा घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि दोन मोठे चमचे काळं तिखट घेतलं आहे. मैत्रिणींनो, आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. आपण करणार आहोत आता अंड्याची भाजी. चमचमीत. रोज ह्याच प्रकारे व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आता ह्याच्यात आपण टाकलेलं आहे तेल. तेल गरम करू. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकू आपण मिक्सरमधून काढलेले मसाले. मसाले थोडे कोरडे वाटतात म्हणून ह्याच्यात थोडं गरम पाणी टाकू. गरम पाणी टाकू आणि ह्याच्यात लगेच दोन चमचे काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, तेल सुटेपर्यंत मसाले आपण शिजवून घेऊ.
माझं हे एकत्र झालं होतं म्हणून मीठ मी थोडंसं जर लागलं तर वेगळं घेणार आहे. दाखव म्हणून. मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे टाकून घेऊ. पूर्ण झूम कर. पूर्ण. बघा, आपल्या भाजीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तेल सुटले. आता आपण ह्याच्यात कोमट कोमट केलेलं पाणी टाकू. त्या पाण्याला ह्याच्यात अंडे टाकून देऊ. उकळी आल्याच्या नंतर मीठ टाकू. मीठ चवीनुसारच टाकायचं आहे. कट कर. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. ही अंड्याची भाजी 5 जणांना पुरते. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. हे बघा गाईज, आपल्या अंड्याच्या भाजीला कशी तर्री आली आहे, किती मस्त दिसते. आ हा हा, किती मस्त आणि सुरेख दिसते. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा.
आहा, काय भारी दिसते अंड्याची भाजी भाकरी. हे बघा गाईज, कसली भारी दिसते. आणि जर आवडली असेल हा व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.